स्वतःच्या संरक्षणासाठी नेहमीच इतर देशांवर अवलंबून असणाऱ्या भारताची परिस्थिती आता बदलली आहे, कारण भारताच्या डिफेन्स एक्सपोर्टमध्ये विक्रमी वाढ झाली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या आकड्यांनुसार भारताने तब्बल बावीस हजार कोटी रुपये, म्हणजेच जवळपास तीन अब्ज डॉलर्स इतक्या किमतीची डिफेन्स इक्विपमेंट एक्सपोर्ट केली आहे. यात प्रामुख्याने ब्रह्मोस क्षेपणास्त्र, artillery guns, Dornier two twenty eight विमान, आकाश air defence system, Pinaka rockets आणि आर्मर्ड गाड्यांचा समावेश आहे. सध्या युद्धात रशियन सैनिक वापरत असलेले बहुतांश बूट सुद्धा भारताच्या बिहारमध्येच बनले गेले. या सगळ्यात सरकारी तसंच खासगी कंपन्यांचं सुद्धा महत्वाचं योगदान आहे. सध्या तरी अमेरिका, फ्रान्स आणि आर्मेनिया हे भारताचे सर्वात मोठे ग्राहक देश आहेत. यातल्या आर्मेनियाचे तुर्की आणि अझरबैजान या दोन्ही देशांसोबत प्रचंड वाद आणि संघर्ष चालू आहेत आणि याच दोन्ही देशांचे पाकिस्तानसोबत सुद्धा घनिष्ठ संबंध आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. भारताची ही डिफेन्स एक्सपोर्ट हे भारताच्या आत्मनिर्भर धोरणाचं जरी यश असलं तरीही भारत आपल्या डिफेन्सच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला आहे असं आपल्याला अजिबात म्हणता येणार नाही, कारण बऱ्याचशा क्रिटिकल टेक्नॉलॉजीसाठी आजही भारताला इतर वेस्टर्न कंट्रीवरच अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे जरी हा आकडा आशादायी असला तरी भारताला अजूनही बराच लांबचा पल्ला गाठायचा आहे.